नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं आपल्या चॅनलवर मी हार्दिक स्वागत करतो. शेतकरी कर्जमाफी झालेली आहे अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सध्या यूट्यूबवरती व्हायरल होत आहे. सन्माननीय बच्चूभाऊ कडू असतील, मुख्यमंत्री असतील तर यांचे व्हिडिओज दाखवून शेतकरी कर्जमाफी आजपासून झालेली आहे, सातबारा कोरा झालेला आहे, अशा प्रकारचे चुकीचे मेसेज शेतकऱ्यांना पोहोचवण्याचं काम केलं जात आहे. काल पंढरपूर या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आहेत तर यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात अगदी स्पष्टता दिली नाही आहे, पण आम्ही शेतकरी कर्जमाफी संदर्भात विचार करू अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे अजून तरी महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी झाली नाही आहे. तर सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यातर्फे आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनामध्ये खास समिती नेमली जाणार होती शेतकरी कर्जमाफी संदर्भात. अजून देखील या संदर्भात समिती स्थापन करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अंतर्गत पुन्हा यवतमाळ या ठिकाणी आजपासून पुन्हा सातबारा कोरा कोरा तर अशा प्रकारचं आंदोलन आजपासून सुरू होत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी याला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे अजून तरी शेतकरी कर्जमाफी झाली नाही आहे, पण जोपर्यंत शेतकरी कर्जमाफी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील शेतकरी बांधव असतील तर यांनी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला न्याय मिळेल. तर अशा प्रकारे हीच सद्यस्थिती आजची आहे शेतकरी कर्जमाफी संदर्भात. या संदर्भात सर्व अपडेट मिळताच खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.